लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील जुन्या नाशिकमध्ये काल गुरुवारी पहाटेच्या सुमारास सात ते आठ वाहन जळाल्याची प्राथमिक माहिती हाती आलेली होती. मात्र आता सविस्तर वृत्तानुसार या घटनेत तब्बल तीस वाहने पेटवण्यात आलेली असून अकरा वाहनांची अक्षरशः राखरांगोळी झाली आहे. जुन्या नाशिकमध्ये काल गुरुवारी पहाटे तीनच्या सुमारास सहा समाजकंटकांनी अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटात तीस वाहने पेटवून दिल्यानं आगडोंब उसळून अकरा वाहने जळून खाक झाली आहे. लोकसभेसाठी मतदान अवघ्या चार दिवसावर असताना तसंच मुख्यमंत्र्यांच्या रोड शोच्या काही तास आधी सर्वसामान्यांना हादरवणारी ही घटना नाशिक शहरात घडली आहे. सीसीटीव्हीत कैद सहापैकी तीन संशयित पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून बाकीच्यांचा शोध अद्यापही सुरू आहे. प्राथमिक तपासात यामागे राजकीय कारण दिसत असले तरी दोन स्थानिक टोळ्यांमधील वर्चस्वाच्या वादातून हा प्रकार घडला असल्याचा पोलिसांचा कयास आहे. तोंडाला रुमाल बांधून दोन दुचाकीवरील सहा टवाळखोर फाळके रोड येथील हॉटेल हाजी दरबार समोरील कब्रस्तानच्या भिंतीजवळ आल्याचं सीसीटीव्हीत कैद झालंय. एकाच्या हातात पेट्रोलची बाटली असून त्याने वाहनांवर पेट्रोल ओतून दुसऱ्याने काडी टाकून ते पेटवण्याचे तर दु-, तिसऱ्या दुचाकीवरून वेगानं पुढच्या चौकात जायचे अशा पद्धतीनं वेगवेगळ्या नऊ ठिकाणी वाहने पेटवण्यात आलेली आहे. फाळके रोडवरून ते पुढे पीर मौना कब्रस्तान अमीर लॉज मार्गे डॉक्टर झाकीर हुसेन रुग्णालयाजवळील उद्यानात आले. तेथे उभ्या असलेल्या टेम्पोला आग लावली. पुढे सातशे मीटरवर ट्रॅक्टर हाऊसजवळील फेमस बेकरीजवळ उभ्या सोळा चाकी ट्रकला आग लावली. तेथे जवळील एका बसला तसेच भंगारात निघालेल्या दुसऱ्या ट्रकला देखील आग लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यानंतर ट्रॅक्टर हाऊसवरून पुन्हा शिवाजी चौक मार्गे अमरधाम जवळील रहिवासी भागात रस्त्यावर उभ्या दहाहून अधिक दुचाकी पेटवण्यात आलेल्या आहे. त्यातील सहा दुचाकी जळून खाक झाल्यात. एकूण दोन ट्रकसह तीन कार आणि दुचाकी अशी तीस वाहने पेटवण्यात आलेली आहे. एका आगीच्या ठिकाणी पोहोचताच पुन्हा दुसऱ्या ठिकाणी आग लागल्याचे संदेश मिळत असल्यानं पोलीस देखील चक्रावले होते. भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर या सहाही गुंडांनी अतिशय नियोजनबद्धपणे थंड डोक्यानं वाहन जाळल्याचं दिसून येत आहे. जाळपोळीचे व्हिडिओ देखील त्यांनी काढलेले आहेत. यामागील मास्टरमाइंडचा शोध घेण्याचं आता पोलीस यंत्रणेसमोर मोठं आव्हान असणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.